गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, मथुरेत कंस मामा बोटे मोडितो, मथुरेत कंस मामा बोटे मोडितो. जमवून पोर सारी यमुनेच्या तीरी, जमवून पोर सारी यमुनेच्या तीरी, खेळामध्ये रंगून जाई सावळा श्रीहरी, खेळामध्ये रंगून जाई सावळा श्रीहरी. रानामध्ये धरून गाई दूध काढितो, रानामध्ये धरून गाई दूध काढितो, मथुरेत कंस मामा बोटे मोडितो, मथुरेत कंस मामा बोटे मोडितो. मंडळी रामकृष्ण हरी. आज आपण या गौळणीचे नोटेशन पाहणार आहोत काळी दोनमध्ये. याच्यामध्ये कोमल निषादचा वापर केलेला, बाकी सर्व स्वर शुद्ध आहेत. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. पाहूया नोटेशन. नि सा रे सा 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 रे नि सा सा ग रे. गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, म म म म ग ग रे रे सा नि. मथुरेत कंस मामा बोटे मोडितो, म म म म ग ग रे रे सा नि नि सा रे सा सा सा. अंतरा पहा, एका ओळीचा अंतर आहे. म्हणजे तीन ओळी असल्या तरी त्याचं नोटेशन फक्त वेरी वेगळं, फक्त एकच ओळ आहे, बाकी ध्रुवपदातल्या ओळींनीच अंतरा पूर्ण केला जातो. पहा, जमवूनी पोर सारी यमुनेच्या तीरी, म प म ग म म प प प नि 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 ध प. परत खेळामध्ये रंगून जाई म म म म ग ग रे रे सा नि. सावळा श्रीहरी नि सा रे सा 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 ग रे म. खेळामध्ये रंगून जाई सावळा श्रीहरी.
सुरुवातीच्या ओळीप्रमाणे शेवटची ओळ घ्यायचे. रानामध्ये धरून गाई निसा रे सा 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 दूध काढितो सारे निसा सागरे. परत मथुरेत कंस मामा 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 ग ग रे रे सा नी नि सा रे सा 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 ग रे मा मथुरेत कंस मामा बोटे मोडितो. तर अशा पद्धतीने पुढील जे अंतरे आहेत याच नोटेशनने वाजवायचे आहेत. अंतरेची ओळ एकच फक्त वेगळी आहे, बाकी जे अस्थायीला जे दोन ओळी आहेत मथुरेत गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो ही एक ओळ आणि मथुरेत कंस मामा बोट मोडतो ह्या दोन ओळीप्रमाणे पुढच्या प्रत्येक अंतरातल्या तीन ओळीमधल्या पुढच्या दोन ओळी ह्या अस्थायीतल्या दोन ओळीप्रमाणे वाजवायच्या आहेत. धन्यवाद.